बसस्थानकात गोंधळात लंपास झाले सोनं, महिलांचे दागिने चोरीला. जळगाव जामोद बस स्थानकावर 18 एप्रिल 2025 रोजी दुपारी घडलेली एक धक्कादायक चोरीची घटना सध्या चर्चेचा विषय बनली आहे. बसमध्ये चढणाऱ्या दोन महिलांचे सोन्याचे दागिने लंपास झाल्याचे उघडकीस आले असून या प्रकरणी अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दुपारी 12:30च्या सुमारास घडली. सौ उषा सुधाकर गावंडे, रा. शेतखेड, शेवगा, तालुका संग्रामपूर, जी. बुलडाणा या आपल्या गावी शेतखेडा येथे जाण्यासाठी जळगाव ते सोना बसमध्ये बसल्या. त्यांनी बसमध्ये आपली बॅग तपासली असता तिची चैन उघडी असल्याचे लक्षात आले. चोरीची साखळी आणि दुसरी तक्रार. बॅगेत असलेले मणी, मंगळसूत्र, सोन्याची नथ, कानातले फुले हे सर्व दागिने गायब असल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी तत्काळ आरडाओरड केल्यानंतर बसमधील अन्य प्रवासीही सतर्क झाले. उषाताई तत्काळ बसमधून खाली उतरल्या आणि तक्रार नोंदवण्यासाठी जळगाव जामोद पोलीस स्टेशन गाठले. या गडबडीत लाडनापूर येथील आणखी एका महिलेच्या बॅगेतील सोन्याचे दागिने चोरीस गेले असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे एकाच बसमध्ये दोन महिलांची लूट झाल्याने ही चोरी पूर्वनियोजित असावी असा संशय व्यक्त केला जात आहे. पोलीस तपास आणि सतर्कतेचा इशारा. या दोन्ही प्रकरणी अज्ञात आरोपीविरुद्ध जळगाव जामोद पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांकडून तपास सुरू आहे. सीसीटीव्ही फुटेज, बस स्थानकावरील इतर साक्षीदारांचे जबाब घेतले जात आहेत. या घटनेमुळे प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून विशेषतः महिलांनी प्रवासादरम्यान आपल्या मौल्यवान वस्तूंवर अधिक लक्ष ठेवावे अशी सूचना पोलिसांनी दिली आहे. वारंवार होणाऱ्या चोरीच्या घटना. जळगाव जामोद बस स्थानकावर पूर्वीही अशा प्रकारच्या चोरीच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे येथील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानकावर सुरक्षा कर्मचाऱ्यांची संख्या वाढवावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. या घटनेमुळे बस प्रवास करणाऱ्या नागरिकांनी आपल्या वस्तू सुरक्षित ठेवाव्यात, गर्दीत सावधगिरी बाळगावी आणि कोणतीही संशयास्पद हालचाल दिसल्यास तत्काळ प्रशासनाला माहिती द्यावी असे आवाहन करण्यात आले आहे. JALGAON UNNATI NEWS channel. वार्ताहर सरला ताई राजेंद्र ससाणे, जळगाव जा बुलडाणा.
तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.